तर शुभप्रभात, जय शिवराय भावांनो. तर आजची सकाळ झालेली आहे. तर आपली आजची सकाळ झालेली आहे. तर आज जरा थोडा उशीर झाला उठायला. तर गजर लावला होता तीनचा, पण चारचा पण लावला होता, पण वाजले सव्वा पाच. तर आता आपल्याला आज उशीर झाला, तिकडं वाट बघत बसले असतील सगळे. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता आपण डायरेक्ट तर जायला भेटूया. तर पूर्ण उशीर झाला आहे. तर आता तर आजचा मी छ म्हणजे ब्लॉगला सुरुवात करतोय. तर आत्ता वाजले साडेपाच, तर लय उशीर झाला आहे. तर आता सगळे रनिंगला गेलेले असतील, तर आपण आता सुरुवात करूया आपल्या तिथनं ब्लॉगला. तर चला फटाफट डायरेक्ट तर जायला भेटूया. तर आज आपण आपल्या चेतकवर जाऊया. तर आत्ता बघू शकताय कोणी रस्त्याला नाही आहे. तर आत्ता आपले कारण साडेपाच वाजले, तर अजून माणसांचा तपास दिसाय नाही. तर आता आपण चाललोय रनिंगला. आपल्याला जायचं तर जायला, तर उशीर झालाय आज. तर आजचा मॉर्निंग वर्कआउटचा दिवस दुसरा आहे मित्रांनो. कालचा एक दिवसाचा म्हणजे पहिला दिवस होता, तर कालचा ब्लॉग अपलोड झालेला आहे. तर आता आज आहे मॉर्निंग डे वर्कआउट डेचा दुसरा दिवस. तर आता आपण आलो तळजाईला. तर बघूया आता आजचा व्यायाम कसा होतो. आता आपल्याला पहिले रनिंग करायची ह्या मेन पॉईंटपासून ते मोर पॉईंट आहे तिथंपर्यंत. टोटल किती चार किलोमीटर का तीन किलोमीटरचा राऊंड असतोय. तर आता तो फर्स्ट पहिला तो पळून घेऊया, त्यानंतर बाकीचा व्यायाम प्रकार करायला सुरुवात. तर आता आपण आधी रनिंग कर, कारण आता अंधार आहे त्यामुळे मला काही दाखवता येणार नाही रनिंग कशी करते. चला, तर आपला व्यायाम करून झालेला आहे. तर बऱ्यापैकी सगळा व्यायाम केलेला आहे. तर आज कोणी भेटलं पण नाही, सर पण नव्हते आणि कोणीच नव्हतं. असतील पण आता कुठं गेले ते पण नाही माहिती. आणि आपण आता व्यायाम करून झाला आहे पूर्ण, रनिंग केली, परत डबल मार सिंगल मार मारलं, परत पुलअप्स पुशअप पण मारले. तर आता काय करू, जरा थोडा वेळ शांत डोकं ठेवू आणि ध्यानाला बसूया पाच दहा मिनटं. मग त्यानंतर आपला पूर्ण वर्कआउट झाला आजचा सकाळचा. त्यानंतर मग बघूया पुढचं काय होतं नियोजन. चला, तर समोरचं ध्यान केंद्र जाऊन बारीक आहे. तर छोटंसं व्यायाम करायचं तळजाईवरती इथं.
तर आता आपण जरा पाच दहा मिनटं मस्तपैकी मन शांत करू आणि ध्यानाला बसूया. तर आता आपली रनिंग झाली, सगळं झाला व्यायाम. तर आता आपण तुम्हाला तर आजचा आपला सकाळचा मॉर्निंगचा वर्कआउट झालेला आहे. तर आता आपण जाऊया घरी आणि त्यानंतर आपलं परत शेड्यूल चालू होईल. त्यानंतर परत क्लासला यायचं आहे, क्लासवरनं परत आज संध्याकाळी पाचला पण यायचं आहे. बघूया आता आजचं नियोजन कसं होतं, तर बघूया. तर पहिला आपण आता घरी जाऊ, आंघोळ बिंघोळ करूया, कारण भरपूर घाम आला. तर आज कोणीच आलं नाही, मला तर कोणीच दिसलं नाही. बघूया आता क्लासमध्ये गेला विचारूया. तर आता आपण चाललोय डबे आणायला, तर डबे आणायला जाऊया. तर आपली सकाळ सकाळ आपली चार वाजताच झाली. तर व्यायाम बियाम करा गेलतो. तर आता डबे आणायचा आपल्याला. नाही नाही दुपारी देतो. हा पैसे दे की, पैसे दे. तर मित्रांनो आपण आता चाललोय मार्केटला. तर मार्केटला जायचं आहे आपल्याला. ए सार्थका, तर आपण चाललोय मार्केटला. तर आपल्याला आज आणायचे कांद्याची गोणी आणि त्याला डबा. तर चला तर जाऊया आपण. चला तर मी आपण आता रनिंग करत करत चाललोय. तर पूर्ण रनिंग आपल्याला गोल राऊंड मारायचा आहे. तर टोटल आपल्याला पूर्ण राऊंड मारायचा आहे. तर पूर्ण रनिंग.
तर मित्रांनो बघू शकताय तर कसला घाम आलाय, खतरनाक नाही. तर किती मेहनत चालली पोलीस भरतीसाठी. तर आता आपण अजून कोणी आलं नाही आपली, तर बघूया आता किती वेळाने येतात.